भारतीय जनता पक्षाच्या अनेक उमेदवारांनी 2024च्या या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये घटना बदलण्याची भाषा केलेली होती. घटना बदलण्याची भाषा करणाऱ्या या उमेदवारांसोबत या निवडणुकीमध्ये नेमकं काय झालं हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. 2024च्या या निवडणुकीमध्ये भारतीय जनता पक्षाने जर 400 पार केलं तर भारतीय जनता पक्ष हा राज्यघटना बदलेल अशा प्रकारचं आव्हान अनेक उमेदवारांनी या प्रचारादरम्यान दिलेलं होतं. सुरुवातीला द मिंटमध्ये बिबेक देबेरॉय यांनी एक लेख लिहिला होता आणि त्यांनी देखील 2047पर्यंत या देशाला नवी घटना आवश्यक आहे असं सांगितलेलं होतं. त्यानंतर भारतीय जनता पक्षाच्या अनेक उमेदवारांनी देखील हीच भाषा बोलायला सुरुवात केलेली होती. अनंत हेगडे यांनी देखील अशाच प्रकारचं स्टेटमेंट केलं होतं, परंतु या स्टेटमेंटच्या नंतर भारतीय जनता पक्षाने त्यांचं तिकीटच कापलेलं आपल्याला पाहायला मिळतं. परंतु तरीही ज्या उमेदवारांना तिकीट मिळालेलं होतं अशा अनेक उमेदवारांनी भारताची राज्यघटना बदलण्याची भाषा केलेली होती. राजस्थानच्या नागौरमधून ज्योती मिर्धा ही एक महिला भारतीय जनता पक्षाच्या तिकिटावरती लोकसभेची निवडणूक लढवत होती. ही लोकसभेची निवडणूक लढवत असताना या महिलेनं असं म्हटलेलं होतं की भारतीय जनता पक्षाला जर 400 पार जागा मिळाल्या तर भारतीय जनता पक्ष अर्थातच आम्ही या देशाची राज्यघटना बदलू. जर आम्हाला राज्यसभेमध्ये आणि लोकसभेमध्ये जर बहुमत मिळालं तर आम्ही घटना सहजासहजी बदलू शकतो, असं देखील वक्तव्य या ज्योती मिर्धा यांनी केलेलं होतं. या निवडणुकीमध्ये ज्योती मिर्धा यांच्यासोबत काय झाले हे जर आपण बघितलं तर आपल्या लक्षात येईल की ज्योती मिर्धा यांना या निवडणुकीमध्ये पराभव स्वीकारावा लागलेला आहे. हनुमान बेनिवाल यांनी राष्ट्रीय लोकतांत्रिक पार्टी या पक्षाच्या माध्यमातून आपली उमेदवारी राजस्थानच्या याच नागौर लोकसभा मतदारसंघामधून दाखल केलेली होती आणि हनुमान बेनिवाल यांनी ज्योती मिर्धा यांना जवळपास 42,225 मतांनी पराभूत केलेलं आपल्याला पाहायला मिळत आहे. ज्या ज्योती मिर्धा भारताची राज्यघटना बदलू पाहत होत्या आणि आम्ही जर सत्तेमध्ये आलो आणि आम्हाला जर बहुमत मिळालं तर आम्ही या देशाची राज्यघटना बदलू म्हणत होत्या, त्याच ज्योती मिर्धा यांना त्यांच्या मतदारसंघामधील लोकांनी घरी बसवलेलं आहे. अर्थातच त्यांना देखील बदलण्याचा प्रयत्न या मतदारसंघामधील लोकांनी केलेला आहे आणि म्हणूनच राजस्थानच्या नागौरमधून ज्योती मिर्धा यांचा पराभव झालेला आहे आणि हनुमान बेनिवाल हे राष्ट्रीय लोकतांत्रिक पार्टीचे उमेदवार विजयी झालेले आपल्याला पाहायला मिळत आहेत. त्यानंतर लल्लू सिंग यांनी देखील असं म्हटलेलं होतं की जर 272पेक्षा जास्त जागा मिळाल्या आणि 2/3 जर बहुमत आम्हाला लोकसभेमध्ये मिळालं तर आम्ही या देशाची राज्यघटना बदलू शकतो, अशा प्रकारचं वक्तव्य त्यांनी केलेलं होतं. लल्लू सिंह हे उत्तर प्रदेशच्या फैजाबाद या मतदारसंघामधून उमेदवारी दाखल केलेली होती आणि तिथून ते निवडणूक लढवत होते. ही निवडणूक लढवत असताना त्यांनी एका प्रचारादरम्यान एका बैठकीमध्ये भारताची राज्यघटना बदलण्याचं वक्तव्य केलेलं होतं. जर आम्हाला या देशामध्ये 2/3 बहुमत मिळालं किंवा 272पेक्षा जास्त जागा मिळाल्या तर आम्ही या देशाची राज्यघटना बदलू, आम्हाला ती बदलणं गरजेचं आहे, अशा प्रकारचं वक्तव्य लल्लू सिंह यांनी केलेलं होतं. परंतु याच लल्लू सिंह यांना लोकांनी आता थेट घरी बसवलेलं आहे, कारण राज्यघटना बदलण्याची भाषा करणाऱ्या अनेक उमेदवारांना या निवडणुकीमध्ये मोठा झटका बसलेला आहे.
लल्लू सिंह यांना पराभूत करणारे जे उमेदवार आहेत ते अश्वदेश प्रसाद हे समाजवादी पार्टीचे उमेदवार आहेत आणि त्यांनी 54,567 मतांनी लल्लू सिंह यांचा पराभव केलेला आहे. भारताची राज्यघटना बदलण्याची भाषा अनेक लोकांनी केलेली होती. यामध्ये राजस्थानच्या डेप्युटी चीफ मिनिस्टर दिया कुमारी यांनी देखील भारताची राज्यघटना बदलण्याची वेळ आलेली आहे अशा प्रकारचं वक्तव्य केलेलं होतं. ज्या लोकांनी भारताची राज्यघटना बदलण्याचं वक्तव्य केलेलं होतं अशा अनेक लोकांना जनतेने यावेळेस घरी बसवलेलं आहे, कारण लोकांना राज्यघटनेवरती आणखीनही विश्वास आहे आणि राज्यघटना हा या देशातला एक महत्त्वाचा दस्तावेज आहे असं या लोकांचं म्हणणं आहे. आणि म्हणूनच ज्या लोकांनी भारताची राज्यघटना बदलण्यासाठी आम्हाला 400 पार करायचं आहे असं म्हटलेलं होतं त्या लोकांना कुठेतरी थांबवण्याचं आणि काही लोकांना घरी बसवण्याचं काम देखील भारताच्या या सुज्ञ जनतेने केलेलं आहे. आणि त्याच्यामुळंच हा विवेकी मतदार आता जागृत झालेला आहे का असं देखील म्हटलं जात आहे. भारताची राज्यघटना इथून पुढे जे जे लोक बदलू म्हणतील त्या त्या लोकांना हे लोक अशाच प्रकारे घरी बसवतील असं चित्र आपल्याला पाहायला मिळतं आहे. ज्या ज्योती मिर्धा यांनी आणि लल्लू सिंह यांनी भारताची राज्यघटना बदलण्याचं वक्तव्य केलेलं होतं त्यांना लोकांनी घरी बसवलेलं आहे. भविष्यामध्ये देखील हे चित्र आपल्याला पाहायला मिळेल का असं देखील म्हटलं जात आहे. आणि म्हणूनच लोकांच्या या निर्णयाबद्दल आणि या नेत्यांच्या वक्तव्याबद्दल नेमकं आपल्याला काय वाटतं हे सांगायला विसरू नका. आजच्या व्हिडिओमध्ये इथेच थांबूया. धन्यवाद.